नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आता आपण एक सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला होता की आपल्याकडे जे लिमिटेड स्टॉकची जी रोपं राहिलेली आहेत केशर आंब्याची दोन वर्षाची आणि पलीकडे अडीच वर्षाची आहेत. तर आता ही दोन वर्षाची रोपं आता बरेच शेतकरी माझे जे व्हॉट्सअपला ॲड आहेत त्यांना व्हॉट्सअपला त्याचे फोटो व्हिडिओ आले होते आणि रोपांचा पोतचा दर आणि ह्या सगळ्या गोष्टी मी पाठवल्या होत्या. आता त्यातूनच फलटणसाठी आपले जे एक जुने कस्टमर आहेत सरक म्हणून, आता त्यांनी कॉलबॅक करून आज लगेच सकाळी रोपं बुकिंग केलेले आहेत. आता त्यांची साडेपाचशे रोपं बुकिंग झालेली आहेत आणि ते आता भरायचं चालू आहे. तर आता अशा पद्धतीनं जे लिमिटेड स्टॉक म्हणतो तो अशा पद्धतीनं असतोय.
त्याला आता काय होतं त्याला उद्या मारायचं.
आता बघू शकतोय आता ही रोपं अशी भरायची चालू आहेत. आता हे पट्टा आपण एक धरलेला आहे, रोप खराब आहे त्या बोललेलो जसं आपण की खराब रोप असेल ते सुद्धा आपण परत बाजूला सॉर्टिंग करणार आहोत. त्या पद्धतीनं आता पुन्हा हे सॉर्टिंग करून रोपं भरायची चालू आहेत.
आणि कांबा मारा
आणि जे आता रोप चांगला आहे निवडक आहे ते असं भरून आता आपण गाडीमध्ये लोडिंग केलेलं आहे.
सांगितलं ते मी मारलं. हा इथं हे इथं उद्या मारू सांगितलं तर उद्या मारू नाही तर
आता जनरली बऱ्यापैकी रोपं लोडिंग झालेले आहेत.
उद्या मला
देवाने एवढं सांगितलं मला.
किती किती झाले रोपं? तीनशे तीनशे रोपं लोडिंग झालेले आहेत. अजून एक अडीचशे रोपं लोडिंग करणार आहोत आपण. आता बघू शकतो असं थप्पीवर रोपं मोजली जातात आणि त्या पद्धतीनं नियोजन असतंय. आता हा केशर आंबा म्हटलं तर जनरली आपल्याला
गुमागे कोणाला गुमागे
पन्नास आठवी टप्पी,
दहा बाय पाच बारा बाय सहा अशी लागवड करायची आहे.
आठवी टप्पी पन्नास.
आणि आता ही आठवी थप्पी झालेली आहे पन्नास, म्हणजे तीनशे पन्नास टोटल आंबा झालेला आहे. आणि आता दोनशे रोपं फक्त लोडिंग याच्यात करायची शिल्लक राहिलेली आहेत. आणि आता हे जे आपलं लागवड अंतर आहे ते दहा बाय पाच बारा बाय सहा असं लागवड अंतर ठेवून रोपांची लागवड करायची आहे. आता येणाऱ्या सीझनला नाही पण पुढच्या सीझनला आपल्याला पाऊस संपला की ताण देऊन पावसाळ्यात कल्टार सोडून आपल्याला रोपांचं फळ धरायचं नियोजन करायचं आहे. आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला आता जे जुने शेतकरी असतील त्यांनी नियोजन करत असताना पावसाळ्यामध्ये जून जुलै ऑगस्ट जास्तीत जास्त शक्यतो ऑगस्टमध्ये आपल्याला कल्टार सोडायचा आहे. आणि कल्टार सोडल्यानंतर पाऊस संपल्यानंतर आपल्याला आता ऑगस्ट ऑक्टोंबरपासून बागेला ताण द्यायचा आहे. आता ही अडीच वर्षाची रोपं आहेत. आता हे सकाळी आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर पुन्हा एकदा आता संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत साडेपाच सहा वाजता आपली सुट्टी होत्या, त्याआधी आपल्याला आता ही रोपं लोडिंग करायची आहेत आणि त्याचं काम चालू आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी नियोजन करताना लवकरात लवकर करा. आता बरेच सकाळपासून कॉल झालेले आहेत रोपं लोकांचं, ज्याचं फर्स्ट बुकिंग येणार त्यांना आपण हा राहिलेला लॉट देणार आहे. आणि बाकीचं हे तुम्हाला दाखवलं होतं तसं हे सॉर्टिंग खराब रोपं जे आहेत कमी उंचीची किंवा वीक रोपं ती बाजूला काढलेली आहेत, त्याचं खत पाण्याचं नियोजन चालू आहे.
आणि बाकी त्याचं पुढं नियोजन आपण करणार आहोत. आता शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपला जो मध्ये विषय चालू होता की ताण द्यायचा आहे आणि ताण दिल्यानंतर मोहर आल्यानंतर त्याला खत पाणी घालायचं आहे, खत पाण्यामध्ये बेसल डोस द्यायचा आहे. हे एक शेड्यूल असतं. आता हे आपण शेतकऱ्यांना आपल्या वरचेवर सांगत असतोय, त्यामुळे बागा डेव्हलप होत असतात आणि नियोजन चांगल्या प्रकारे करून शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन मिळत असते. आता ह्या गेल्या सीझनमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी एकरातून वीस पंचवीस लाख रुपये म्हटलं तरी उत्पादन काढलेलं आहे. काय लोकांच्या चार वर्षाच्या पाच वर्षाच्या बागा आहेत, काय नवीन शेतकरी आहेत, असं वेगवेगळा अनुभव वेगवेगळ्या शेतकऱ्यांचा आहे. आणि आता अशा पद्धतीनं बघू शकतो आपण रोपंही भरायची चालू आहेत. आता ज्या शेतकऱ्यांनी सकाळपासून आपल्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे किंवा नवीन जे शेतकरी आहेत त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जी लिमिटेड रोपं आहेत ती बुक करायची आहेत आपली आणि लवकरात लवकर डिलिव्हरी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपली कॅरी गाडी भरायची चालू आहे फलटणसाठी. आणि अशा पद्धतीनं आपला हा नर्सरी व्ह्यू थोडासा बघूया आपण. आता इकडं आपण नारळाचं जे रिबॅगिंगचा पण एक व्हिडिओ बघितला आहे, ते रिबॅगिंग ह्या लोकेशनला चालू आहे. वरती हा थोडासा प्लॉट खाली आहे, हा वर उंच प्लॉट आहे, तिथं आपलं ते नारळाचं चालू आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल चॅनलवर आपल्या, ह्या व्हिडिओच्या आधीच तो अपलोड केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आता हे लोडिंग फायनल टप्प्यात आलेलं आहे, दोनशे रोपं. जनरली कमरे लेवलची उंची, दोन वर्षाचा कलम, प्युअर केशर आंबा.
ते बाकीचे रोप मारा एक, मग परत मग थोडं लोट लोट
तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
असू दे वर करा की पण एकावन्न करा.